भक्तांच्या जीवनातील अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक महत्त्वाची रात्र आहे. या रात्री शिवतत्व विशेष जागृत असतं आणि ते म्हणजेच महाशिवरात्री. भगवान शिव हे केवळ देव नाहीत, ते योगाचे आद्यगुरू, तपस्येचे प्रतीक आणि अंतर्मनाच्या ज्ञानाचा मार्ग दाखवणारे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त उपवास, मंत्रजप, ध्यान आणि रात्रभर जागरण करून शिवपूजा करतात. Om Namah Shivaya या मंत्राच्या जपाने मन शांत होतं आणि आत्मशुद्धी होते. बेळगाव आणि आसपासच्या परिसरात महाशिवरात्री जागरणासाठी अनेक पवित्र स्थळे आहेत. त्यापैकी सहा प्रमुख स्थळांविषयी आपण जाणून घेऊया. पहिले स्थान खानापूर तालुक्यातील कुंभारवाडा जवळ असलेले Handinadagnath math. हे नाथ संप्रदायाचे प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. येथे महाशिवरात्रीच्या दिवशी धुनीपूजन, योग साधना आणि भक्तांचे जागरण होते. दुसरे स्थान म्हणजे खानापूरमधील गुंजीजवळ असलेले केरवळ मठ. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मठ ध्यान आणि योग साधनेसाठी प्रसिद्ध आहे. नाथ परंपरेतील गुरूंच्या स्मरणार्थ इथे भक्त जागरण करतात. तिसरं स्थान आहे डोंगरगाव जवळ असलेलं Machhindranath math. नाथ संप्रदायातील महान गुरु मच्छिंद्रनाथ यांचं हे पवित्र स्थान आहे. इथे भजन, ध्यान आणि शिवभक्तीचे कार्यक्रम आयोजित केले जातात. चौथे स्थान आहे बेळगुंडी येथील शून्य. हे आधुनिक ध्यान केंद्र असून मौन साधना आणि अंतर्मनाच्या शांतीसाठी प्रेरणा देते. महाशिवरात्रीनिमित्त इथे ध्यान व आध्यात्मिक कार्यक्रम होतात. पाचवे स्थान कैवल्यम योग केंद्र. या केंद्रात योग, प्राणायाम आणि शिवध्यानाद्वारे आध्यात्मिक जागरण केलं जातं. शांत वातावरणात भक्त शिवस्मरण करतात. सहावे स्थान आहे बेळगावातील महाद्वार रोडवरील कपिलेश्वर मंदिर. हे बेळगावमधील अत्यंत प्राचीन आणि प्रसिद्ध शिवालय आहे. इथे महाशिवरात्रीनिमित्त विशेष अभिषेक, भजन आणि हजारो भक्तांचं जागरण होतं. या महाशिवरात्री दिवशी आपण सर्वांनी शिवतत्व समजून भक्ती, ध्यान आणि सद्भावनेने जीवन समृद्ध करूया. Om Namah Shivaya या मंत्राच्या जपाने ही पवित्र रात्र साजरी करूया. ह्या सहाही पवित्र स्थळांच्या लोकेशनची लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हर हर महादेव.